अद्भुत शिकवणी, गुप्त साधना आणि वाईट शक्तीवर विजय मिळवण्याचे मंत्र. नमो आदेश मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत हे आहेत ज्या कथा ज्या भक्तांच्या रक्षणासाठी, श्रद्धा वाढवण्यासाठी आणि जीवन बदलण्यासाठी आहेत. तर नवनाथ महाराज हे केवळ चमत्कार करणारे संत नव्हते, तर आध्यात्मिक ज्ञानाचे महासागर होते. त्यांच्या शिकवणीत भक्ती, साधना, सेवा आणि आत्मज्ञान या चार गोष्टींचा समन्वय दिसतो. भक्तीचा मार्ग सर्वश्रेष्ठ आहे. जीवनात कितीही संकटे आली तरी परमेश्वराची भक्ती कमी करू नये. भक्तीने साध्य होणारे कार्य कुठल्याही शक्तीने साध्य होऊ शकत नाही. नवनाथ महाराज म्हणतात, अहंकाराचा नाश करा. अहंकार हा साधकाचा सर्वात मोठा शत्रू आहे. वाईट शक्तीवर मात करण्यासाठी आत्मशक्ती जागृत करा. बाहेरील शक्तीपेक्षा आपल्यातील वाईट विचार जास्त धोकादायक आहे. सेवा ही खरी पूजा आहे. भुकलेल्याला अन्न द्या, दुःखी व्यक्तीला धीर द्या. गुरुसेवा सर्वोच्च आहे. गुरु हेच साक्षात परमेश्वर आहे. तर एक कथा सांगतो. एका भक्ताला भूतबाधा झाली. लोक घाबरून दूर पळाले, पण त्याने नवनाथ महाराजांचा मंत्र जपला. महाराजांनी त्याला भस्माचा एक कण दिला. अंगावर लावल्यास वाईट शक्ती तुरंत नष्ट झाली. मंत्र आणि विश्वास हे दोनच शक्तिशाली अस्त्र संकटावर विजय मिळवण्यासाठी पुरेसे आहे. मनावर विजय मिळवा. राग, लोभ, मत्सर, मोह हे मनाला अस्थिर करतात. ध्यान, प्राणायाम आणि नामस्मरणामुळे मन शुद्ध होते. संकटे ही फक्त परीक्षा आहेत. भक्ताने घाबरू नये. दुष्काळात एक गाव भयभीत झाले. भक्तांनी महाराजांना हाक मारली. महाराजांनी भस्माचा त्रिकोण काढला आणि मंत्रोच्चार केला आणि क्षणात पाऊस आला. भस्माचे महत्व. भस्म म्हणजे जळलेल्या वासनाचा प्रतीक. अंगावर लावल्यास वाईट विचार जळून नष्ट होतात. वाईट शक्तीवर सर्वात प्रभावी अस्त्र आहे. तर त्रिशूळ मंत्र भक्तांचे रक्षण करणारा आणि वाईट शक्तींना भस्म करणारा. साधक त्रिशूळासमोर मंत्र जपत असतो. हजारो देवता त्या जागी प्रकट होतात. सद्गुरूशिवाय मोक्ष नाही. गुरु परमेश्वराचा साक्षात स्वरूप. गुरूंची आज्ञा न पाळणारा साधक मार्ग भ्रष्ट होतो. गुरूंचे नाम, मंत्र आणि सेवा खरे रक्षण. तर आत्मशक्ती जागृत करा. खरी शक्ती बाहेर नाही तर आत आहे. ध्यान, प्राणायाम आणि मंत्र साधनेने आत्मशक्ती जागृत होते. भक्ताला भीती, राग, मोह याचा परिणाम होत नाही. तर एक कथा सांगतो. एका भक्ताला रात्री वाईट आत्म्याचा त्रास होत असे. महाराजांच्या नावाने हाक मारली. भस्म लावल्यानंतर तो त्रास कायमचा नाहीसा झाला. देवता आणि राक्षस सत्ता सुद्धा नवनाथ महाराजांना घाबरतात. महाराजांच्या शक्तीमुळे निसर्गालाही अधीन केले जाऊ शकते. वेळेवर नियंत्रण, भविष्य बदलणे, संकट पुढे ढकलणे हे सर्व महाराजांच्या सामर्थ्यात आहे. भक्ती, श्रद्धा, गुरुसेवा, साधना ह्या चार गोष्टी ज्या जीवनात असतील त्याचे रक्षण नवनाथ महाराज करतात. भक्ताची प्रार्थना म्हणजेच श्रद्धेची खरी कसोटी. संकटातही श्रद्धा सोडू नये तर संपूर्ण विश्व एका स्पंदनावर चालते. त्याला महानाद आणि किंवा ब्रह्मनाद म्हणतात. साधक मंत्र जपत असताना नादावर लक्ष केंद्रित करतो तेव्हा मिळते नवनाथ संचार शक्ती. वाईट शक्तींना भस्म करणारा जप म्हणजेच भक्तांसाठी सामर्थ्यवान अस्त्र आहे. तर नवनाथ महाराजांचे अंतिम वचन, जो आमचे नाम घेतो, जो आमच्या मंत्रावर श्रद्धा ठेवतो, तो कोणत्याही संकटात सुरक्षित राहतो. आम्ही नेहमी भक्ताच्या पाठीशी उभे राहतो. नमो आदेश मित्रांनो, जय नवनाथ. भक्ती, साधना, सेवा आणि श्रद्धेने जीवन समृद्ध करा आणि नवनाथ महाराजांची कृपा सदैव आपल्यावर राहू द्या. सबस्क्राईब करा, शेअर करा आणि जय नवनाथ म्हणत व्हिडिओ शेअर करा आणि कमेंटमध्ये जय नवनाथ महाराज लिहा.